दिवसाढवळ्या रुग्णालयात घुसून गुंडांची हत्या, शहरात खळबळ. बिहार राज्य म्हटले की येथे कधी काय होईल याचा नेम नाही. आता हेच बघा ना, येथे दिवसाढवळ्या रुग्णालयात उपचार घेत असलेल्या व्यक्तीच्या खोलीत शिरून त्याची हत्या करण्यात आल्याची घटना बिहारच्या पाटणा शहरात घडली आहे. यामुळे राज्यात खळबळ माजली आहे. महत्त्वाचे असे की गेल्या 17 दिवसात खुनाची ही 46वी घटना आहे. ज्याच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या त्याचे नाव चंदन मिश्रा असे आहे. घटना शहरातील पारस रुग्णालयात घडली आहे. या घटनेचे CCTV footage viral झाले आहेत. यात स्पष्टपणे दिसून येत आहे की 5 गुन्हेगार अत्यंत आरामात आणि निर्धास्तपणे पारस रुग्णालयात प्रवेश करतात. त्यांची चाल पाहून त्यांना कोणत्याही प्रकारची भीती नसल्याचे स्पष्ट दिसते. हे हल्लेखोर थेट चंदन मिश्रा ज्या वार्डात होता त्याच्याकडे जातात. पाचही गुन्हेगार एक एक करून वॉर्डमध्ये घुसतात आणि चंदनवर गोळ्या झाडून त्याला जागीच ठार करतात. व्हिडिओमध्ये सर्व गुन्हेगारांचे चेहरे स्पष्टपणे दिसत आहेत. यामुळे पोलिसांना त्यांना पकडणे सोपे होईल अशी अपेक्षा आहे. 5 हल्लेखोरांपैकी 4 जणांनी डोक्यावर टोप्या घातल्या होत्या, तर समोर असलेल्या एका गुन्हेगाराने टोपी घातलेली नव्हती. हत्येनंतर ते सर्वजण शांतपणे आणि निर्धास्तपणे एक एक करून घटनास्थळावरून पळून जातात. गुन्हेगारांच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नव्हता. वॉर्डच्या बाहेरील दाराशी पोहोचताच त्यांनी एक एक करून आपली शस्त्रे बाहेर काढायला सुरुवात केली. पुढे चालणाऱ्या गुन्हेगाराने आधी शस्त्र बाहेर काढले, त्यानंतर त्याच्या मागे असलेल्या इतर गुन्हेगारांनीही आपली गन काढली. त्यांची ही कृती बिहारमधील गुन्हेगारांचे वाढलेले धाडस दर्शवते. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बिहारमधील विरोधी पक्षांनी नितीन कुमार सरकारवर जोरदार हल्ला चढविला आहे. बिहार काँग्रेसने एक्सवर लिहिले आहे, बिहारचे गुंडराज, गेल्या 17 दिवसात 46 खून झाले आहेत. आता बदमाशांनी राजधानी पाटणाच्या पारस रुग्णालयात शस्त्रांसह घुसून लोकांवर गोळ्या झाडून हत्या केली. हा व्हिडिओ पहा आणि बिहारमधील गुन्हेगार किती निर्भय आहेत हे समजून घ्या. Bureau report, Bihar.